या निमित्ताने तुमच्याशी बोलत असताना एका गोष्टीचा मी मुद्दाम उल्लेख करतो की महाराष्ट्रामध्ये फिरत असताना अनेक पालक मला भेटले आणि त्यांचा काहीतरी गैरसमज झालेला आहे की आपलं बोर्ड बंद केलं जाणार, असं बिलकुल नाही आहे. आपलं एस एस सी बोर्ड हे असंच चालू राहणार आणि त्याच्यापेक्षा सुद्धा अधिक चांगलं काम करणार. भारतातल्या सर्वोत्कृष्ट एस एस सी बोर्डपैकी आपलं बोर्ड आहे आणि जो निर्णय घेतलेला आहे, जे यू पी एस सीचा परीक्षा असतात किंवा अन्य केंद्रीय ज्या परीक्षा असतात त्याच्यामध्ये केंद्राचा जो अभ्यासक्रम आहे म्हणजे सी बी एस सी जे बोर्ड आहे त्याचा अभ्यासक्रम आपण ॲडप्ट करतो आहे. आपण काय त्या बोर्डामध्ये आपल्या शाळा रजिस्टर करत नाही आहे. एस एस सी बोर्डाचा आमचा जो अभ्यासक्रम आहे तो राष्ट्राच्या धर्तीवर असेल, जेणेकरून आपल्या विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षामध्ये चांगलं यश मिळू शकेल. नाहीतर त्यांना आपला अभ्यासही करायला लागतो आणि ज्यावेळेला ते केंद्राच्या परीक्षा देतात त्यावेळेला त्यांना सी बी एस सीच्या अभ्यासक्रमाचा अभ्यास करायला लागतो. त्याच्यामुळे हे लक्षात घेऊन आणि त्यांचं पुढे आणि ह्याला माध्यमसुद्धा मराठी राहणार आहे, त्याच्यामुळे असा काही गैरसमज असेल तर तो पालकांनी मनातून काढून टाकावा. आणि मराठी भाषा आता तर दहावीच्या ऐवजी बारावीपर्यंत कंपल्सरी झालेली आहे, त्याच्यामुळे तिथं कुठेही मराठीवर अन्याय होणार नाही किंवा एस एस सी बोर्डसुद्धा आहे त्याच गतीने चांगलं काम करत राहील.